आत्या बया बया आता आल्या का ओ... <laughs> करायची का सुरुवात ओ... आली का सगळेजण आ... या की पड तुम्ही पुढच्यावर काय बसले दाजी हो दाजी या की पड मी हा येता का तिकड़? तिकडं ओ... पंढरपूरला जायचं नात नव्हता पण आमच्या भागात जावं लागले मला पंढरीला नसता मी बया बऱ्याच वेळेस रस्त्यात गेले रस्त्यातून वापिस आले का नात या पंढरीला जायचं सुद्धा नव्हतं माझ्या किंवा सप्त्यालाकडे कसा चालू आहे इथे जावं जरा घंटावर म्हटलं तर ते कशी म्हणते नक्या नाकाची राऊद उद्या जायला आग घंट्याचा भरोसा नाही आता आता कुठं गेलं म्हणून या गाण्याने काय पया माझ चांगलं केलं नाही या शेजारीनं बर नाही केलं गया काय केलं या या शेजारीनं बरं नाही केलं ग

आषाढी वाजला वर यात करा एक दिन आहे का जायला चला तर माझ्यास वारी आल्यास कसं राहते किंवा सप्ताह कस राहते महाराज किती ओरडले सगळ्यांनी टाळे वाजवा पण असेच हात होते पण ते काय हाते आते सगळ्यांनी ज्याला हात असतील त्यांनी ज्याला हात नाही त्यांनी अजिबात टाळे वाजवू नका वा। सगळ्यांनी भजन करायचे महिला मंडळ पुरुष मंडळ

पाठीमाग ताजी बाता वाजाल फक्त तुम्हीच म्हणायचं कुणीच वाजवता ज्ञानोपा माऊली तुका टाळी वाजली काय नाही वाजविली काय झोप काढली एखादी निघाले आपलं आहे का नाही असं नसते परमार्थ म्हणजे काय साधा नाही चंद्रभागेचा गड पाणी नाही पेले ब्या मंगलवाणी माई बाप चंद्रभागेच पाणी घडव आहे का आपलं बन गडोळा सिद्धीचे कारण मायबाप जर मनच निर्माण असल तर पाणी काय आपल्याला गडूळच वाटणार म्हणून जनाबाई काय म्हणते जनी म्हणे आयशा पाया कैशा जन्म आल्यात पण भजन न करताच गेल्यात म्हणून जनाबाई म्हणते जनी म्हणे आयशा पाया नामा इस्वाहरै करे लगाया पुर्थ figure नियता करा मावाँ करव दिए भीड़़ा से बढा़ा करेपार से इंदि आ कल दो आंस आ कर सांआ I'm sorry, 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 I'm